अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून वारंवार देण्यात येणाऱ्या टॅरिफवरच्या धमकीमुळे भारतीय शेअर बाजारात मोठी घसरण होताना दिसून येत आहे. प्रत्येक सेक्टर, प्रत्येक स्टॉकमध्ये याचा परिणाम होताना दिसून आला. महत्वाचं म्हणजे त्याला कारणही तसंच आहे. आता ही धमकी न राहता रिअलमध्ये अस्तित्वात आणण्यासाठी त्यांनी एक कायदा आणलेला आहे. त्या संदर्भात 7 जानेवारी 2026 ला संसदेमध्ये एक नवीन विधेयक सुद्धा त्यांनी सादर केलेले आहे, जे की सँक्शनिंग रशियन ॲक्ट 2025 या नावाने हे विधेयक आहे. हे विधेयक हा कायदा रशियावर निर्बंध घालण्यासाठी आणलेला आहे आणि तो प्रत्येक देशाला लागू राहील. त्यामुळे सध्या आपल्याला या जागतिक बाजारपेठेत हाहाकार होताना दिसून येत आहे. त्याचे परिणाम आपल्या भारतीय बाजारपेठेमध्ये सुद्धा दिसून येत आहे. काय आहे तो कायदा, कोणत्या कारणामुळे आणला आणि त्याचा परिणाम भारतीय बाजारपेठेवर आणि सामान्य माणसाच्या जीवनावर काय परिणाम होईल, या सर्व प्रश्नाची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र स्वागत करते सर्वांचं RR Option Trading Academy या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जगातली सर्वात मोठी अर्थव्यवस्था असलेला देश म्हणजे अमेरिका आणि सध्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प हे 20 जानेवारी 2025 पासून कार्यरत आहे आणि आता 20 जानेवारी 2026 ला त्यांच्या कार्यकाळाला पूर्ण एक वर्ष होणार आहे. मित्रांनो, अमेरिकेत राष्ट्राध्यक्षाकडे खूप जास्त अधिकार असतात. ते देशाचे लष्करी प्रमुख असतात आणि सरकार चालवण्याचे सर्व महत्त्वाचे निर्णय तेच घेत असतात. त्याचबरोबर हा देश प्रगत तंत्रज्ञान आणि संरक्षण उपकरणाचा मोठा पुरवठादार आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापारात सर्वाधिक व्यवहार हे अमेरिकन डॉलरमध्ये होतात. त्यामुळे अमेरिकेच्या ट्रेड पॉलिसी जगातील चलनाच्या किमतीवर जबरदस्त परिणाम करतात, म्हणजेच डॉलरच्या तुलनेत असलेली भारतीय रुपयाची किंमत. आता या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अमेरिका कोणत्या देशासोबत करार करते आणि कोणत्या देशाला निर्बंध लागते याचा परिणाम संपूर्ण जगाच्या बाजारपेठेवर होताना दिसून येते. म्हणूनच अमेरिकेला नियम बनवणारा देश सुद्धा या ठिकाणी मानले जाते. आता या ठिकाणी काही देश अमेरिकेच्या नियमाचे उल्लंघन करत असल्याचे त्यांचे मत आहे. त्यामुळे त्यांनी एक नवीन कायदा आणण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा कायदा समजून घेण्याआधी मध्यंतरी आपण काय झाले हे समजून घेऊया, जेणेकरून या सर्व गोष्टी तुमच्यामध्ये लक्षात येईल की सर्व एवढी मोठी भानगड कशाची आहे. तर मित्रांनो, काही दिवसा अगोदर अमेरिकेच्या नियमाचे उल्लंघन करणाऱ्या 5 तेलवाहू जहाजांना अमेरिकेने पकडले. त्यामध्ये 7 जानेवारी 2026 रोजी उत्तर अटलांटिक महासागरात आईसलँड आणि ब्रिटन दरम्यान एका मोठ्या पाठलागानंतर अमेरिकन सैन्याने बेला 1 हे रशियन मालकीचे 20 वर्ष जुने जहाज ताब्यात घेतले व त्यावरील क्रू मेंबर्सला अटक केली. यामध्ये मजेदार गोष्ट म्हणजे जेव्हा हे जहाज व्हेनेझुएलाला जात होते तेव्हा तो कोणत्याही देशाच्या समुद्री हद्दीतून जात नव्हते, ते फक्त इंटरनॅशनल वॉटर हद्दीतून जात होते आणि त्याची ट्रॅकिंग सिस्टम पूर्णपणे बंद केली होती. त्यामुळे हे जहाज कोणाच्या मालकीचे आहे हे समजू शकत नव्हते आणि हे न समजण्यासाठी जुने जहाज या ठिकाणी मुद्दाम वापरले गेले आहे. जेव्हा हे जहाज व्हेनेझुएलावरून तेल भरून वापस निघाले तेव्हा अमेरिकन सैन्याने पकडून चौकशी केली. तेव्हा चौकशी दरम्यान रशियन पाणबुड्या या जहाजाला सुरक्षा देत होत्या आणि हे जहाज रशियाचे हे सिद्ध झाले. त्यानंतर अमेरिकेने त्यावर तत्काळ कारवाई केली.
सोबतच अमेरिकेने व्हेनेझुएलामध्ये एक मोठी लष्करी कारवाई केली आणि व्हेनेझुएलाचे राष्ट्रपती निकोलस मादुरो आणि त्यांच्या पत्नी सिलिया फ्लोरेस यांना ताब्यात घेतले, कारण त्यांनी रशियाला तेल देण्यास परवानगी दिली म्हणून आणि त्यांची सहमती असल्याशिवाय ते जहाज तेल भरण्यासाठी येऊ शकले नाही असं अमेरिकेचं म्हणणं आहे. आता या ठिकाणी अमेरिकेने ही कारवाई काय केली, तर अमेरिकेचे म्हणणे आहे की व्हेनेझुएलाकडून जे काही तेल निर्यात होते त्यावर आम्ही निर्बंध लावलेले आहेत, त्यामुळे कोणीही अशा छुप्या मार्गाने तेल नेत असेल तर त्यावर आम्ही कारवाई करू शकतो, हा आमचा अधिकार आहे आणि त्या बाबतीत अमेरिकन फेडरल कोर्टची परवानगी सुद्धा आम्ही घेतलेली आहे, त्यामुळे आम्ही ही कारवाई करू शकतो. आता या ठिकाणी रशियाचं म्हणणं आहे की हे जहाज आमच्या मालकीचे होते आणि ते कोणत्याही देशाच्या समुद्री हद्दीतून जात नव्हते, ते जात होते इंटरनॅशनल वॉटरच्या हद्दीतून जात होते, त्यामुळे हे जहाज पकडण्याचा अधिकार कोणालाही नाही आणि हा आंतरराष्ट्रीय कायद्याचा पूर्णपणे भंग आहे. आता या ठिकाणी स्पष्टपणे असे दिसून येत आहे की ट्रम्प यांच्या नेतृत्वात गेल्या एका वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही निर्णय घेतले गेले आहे सर्व निर्णय विश्वव्यापक संघटनेचे उल्लंघन करणारे आहे, म्हणजेच या ठिकाणी त्यांची मनमानी असलेली दिसून येत आहे. त्यांनी स्वतः या बाबतीत म्हणले आहे की अशा कुठल्याच कायद्याची मला गरज नाही आणि मी आंतरराष्ट्रीय कायद्यावर विश्वास ठेवते, पण त्याची व्याख्या काय आहे यावर अवलंबून आहे, म्हणजेच मला जर पटलं तर मान्य करेल, नाही तर नाही, असंच या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणजे पूर्णपणे मनमानी कारभार हम बोले सो कायदा सध्या अमेरिकेचा चालू आहे असं या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. आता बघूया मित्रांनो व्हेनेझुएलाची सध्याची स्थिती कशी आहे, व्हेनेझुएलाकडे सध्या तेलाचे साठे किती आहे आणि रशिया व्हेनेझुएलाकडून तेल खरेदी का करत आहे आणि रशियाकडे तेलाचे साठे नाही का, या सर्व प्रश्नाचे उत्तर बघूया. तर मित्रांनो व्हेनेझुएला या देशाकडे सुमारे 303 अब्ज बॅरेलपेक्षा जास्त कच्च्या तेलाचा साठा आहे, जो जगातील एकूण साठ्यापैकी जवळपास 20% इतका आहे. म्हणजे या ठिकाणी आणि या ठिकाणचे तेल हे अतिशय घट्ट आणि चिकट आहे, त्यामुळे ते जमिनीतून बाहेर काढणे आणि शुद्ध करणे अधिक खर्चिक आहे आणि तांत्रिकदृष्ट्या व्हेनेझुएलासाठी कठीण आहे. आणि व्हेनेझुएलाची सध्या स्थिती अशी आहे की सर्वाधिक साठे असूनही राजकीय अस्थिरता, अमेरिकेचे निर्बंध आणि पायाभूत सुविधांच्या अभावामुळे प्रत्यक्ष तेल उत्पादन इतर देशाच्या तुलनेत खूपच कमी आहे. त्यामुळे या ठिकाणी प्रोडक्शन कमी असल्यामुळे हा देश डायरेक्टली तेल विकू शकत नाही. आणि त्याचसोबत रशियाने व्हेनेझुएलाला अब्जावधी डॉलरचे कर्ज दिलेले आहे आणि व्हेनेझुएलाकडे रोख पैसे नसल्यामुळे रशिया त्या कर्जाची परतफेड तेलाच्या बदल्यात करून घेत आहे. त्यांना रशियाने व्हेनेझुएलाचे तेल स्वस्त दरात घेतो आणि ते आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत तेल विकून नफा कमावतो. त्यामुळे काय होतं की जगातील तेल व्यापारात रशियाचा प्रभाव वाढत चालला आहे. रशिया हा अमेरिकन आणि सौदी अरेबिया नंतर जगातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा खनिज तेल उत्पादक देश आहे. कच्च्या तेलासोबत रशियाकडे जगातील सर्वात मोठा नॅचरल गॅस म्हणजे नैसर्गिक वायूचा साठा आहे आणि युरोपमधील अनेक देश अजूनही गॅससाठी रशियावर अवलंबून आहे. रशियाच्या अर्थव्यवस्थेचा मुख्य आधार तेल आणि गॅस विक्री हाच आहे.
आणि याच्यामधून रशियाच्या सरकारी उत्पन्नाचा जवळपास 30 ते 40% भाग फक्त तेल विक्रीमधून येतो आणि या पैशाचा वापर रशिया संरक्षण आणि राष्ट्रीय सुरक्षेसाठी करतो. त्याचबरोबर युक्रेनसोबत चालू असलेले युद्ध, त्या युद्धासाठी लागलेला दारुगोळा, लष्करी वाहने हे सर्व त्या पैशामधून खरेदी करतो. आणि याच पैशाचा वापर रशिया जागतिक स्तरावर आपला राजकीय प्रभाव आणि अमेरिकेला शह देण्यासाठी करतो. त्यामुळे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी व्हेनेझुएलाला इशारा दिला आहे की जर त्यांनी रशियासोबतचे संबंध कमी केले नाही तर अमेरिका तिथल्या तेल व्यापारावर पूर्णपणे बंदी घालेल. याच कारणामुळे तिथे अमेरिकन लष्कर कारवाई झाली. म्हणजे या ठिकाणी अमेरिकेची कूटनीती कुठे ना कुठे दबाव आणण्याचा प्रयत्न आपल्याला टिकून दिसत आहे. कारण रशिया या कच्च्या तेलाच्या विक्रीमधून जो काही नफा कमावत आहे तो कशासाठी वापर करत आहे? आपल्या देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी. त्याचबरोबर आणखी कोणत्या देशासोबत जर युद्ध करायचं असेल त्यासाठी जे नवीन शस्त्रे, दारुगोळा, लष्करी वाहने या पैशातून खरेदी करणार आहे. ह्या सर्व गोष्टी रशियाने केल्या नाही पाहिजे. मग त्यासाठी काय उपाययोजना आहे? तर त्या देशाचा इन्कम सोर्स बंद करायचा. त्यासाठी अमेरिकेने हा नवीन कायदा आणण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच अमेरिकेची कूटनीती या ठिकाणी दिसून येत आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण बघितलं आहे की रशियाने व्हेनेझुएला आणि अमेरिकामधली काय भानगड होती. आता पुढील भागामध्ये बघूया की हा कायदा कसा आहे आणि कशा प्रकारचा लादला आणि याचे परिणाम आपल्याला कशा प्रकारचे बाकी देशावर आणि रशियासोबत व्हेनेझुएलावर कशा प्रकारे दिसून येते, संपूर्ण माहिती आपण पुढील भागामध्ये बघूया.